आता सोलापुरी कपड्यांचे कलेक्शन आपल्या बदलापूरमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सोलापूरच्या चादरी, सोलापूरच्या साडी, सोलापूरचे कुर्तीज अगदी फेमस आहे. पण मग ते घ्यायला सोलापूरला जायचं का? तर नाही. बदलापूरकरांनो, तुम्हा सर्वांसाठी काटदरे मंगल कार्यालयामध्ये सुरू झालेलं आहे भव्य दिव्य असं सोलापुरी वस्तू आणि कपड्यांचं कलेक्शन. एकाच छताखाली तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे बेडशीट, टॉवेल्स, त्याचबरोबर कुर्तीजचे कलेक्शन, मेन्स असू द्या, वुमन्स असू द्या, त्या खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. वुमन्ससाठी स्पेशल सोलापुरी साडी बघत असाल तर वाव, फक्त सहाशे रुपयापासून सुरुवात आहे. कुर्तीजचे कलेक्शन सुद्धा अप्रतिम आहे. मेन्स वेअर मध्ये सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि सोलापुरी चादरींच्या नावाखाली कुठल्याही चादरी घेऊन येतात का? मग काळजी करू नका, इथे आपल्या सोलापूर मधून जे आहेत या ठिकाणी भव्य प्रदर्शनसाठी आपण जर बघत असाल तर कामगार जे आहेत इथे आलेले आहेत आणि सोलापूर वरून सर्व सामान घेऊन ते इथे आलेले आहेत. त्यामुळे प्रॉपर सोलापुरीच कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोलापुरी साडीपासून सोलापुरी बेडशीट दाखवणार आहे, सोलापुरी टॉवेल, सोलापुरी चादरी, सगळं काही एकाच छताखाली. सोलापूर हातमाग व यंत्रमाग कपड्यांचे भव्य प्रदर्शन आता आपल्या बदलापूरमध्ये काटदरे मंगल कार्यालय, बदलापूर पूर्व, गांधी चौक या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खूप सुंदर. जसं की सुरुवात करूया कुर्तीज पासून. या ठिकाणी आहेत कुर्तीजचे कलेक्शन, जे तुम्हाला सुंदर सुंदर कुर्तीज आहेत. जर तुम्ही ड्रेस मटेरियल घेतलं तर ते सुद्धा मिळणार आहे. आणि त्याच नंतर जर रेडी टू वेअर पाहिजे असेल ते सुद्धा आहे. सहाशे पासून हजार रुपयापर्यंत सगळे काही अप्रतिम कलेक्शन आहे. सोलापूरची साडी घ्यायची असेल तर आता सोलापूरला जायची अजिबात गरज नाही. करा करा खरेदी करा, हरकत नाही. स्पेशली जर तुम्ही सोलापूरकर असाल तर मग तुम्ही इथे नक्कीच या आणि भरभरून शॉपिंग करा. आणि सोलापूरकर जरी नसाल, बदलापूरकर असाल तरी पण या, कारण सोलापूरची मजाच काही वेगळी आहे. कलेक्शन दाखवा आम्हाला काही थोडेफार छान छान.
हो, कॉटनमध्ये ही आठशे रुपये.
किंमत सांगा तुम्ही. आठशे रुपये. बघा, ही आठशे रुपयापासून आहे.
मदुराई
सोलापूरची स्पेशल साडी एखादी दाखवा आम्हाला, जी सगळ्यात जास्त ट्रेंडिंग चालते सोलापुरी. वाव, ही कितीला?
पुढे गडवाल साडी ही बावीसशे पन्नासचा अठराशे रुपये.
अठराशे. म्हणजे बावीसशेची साडी आहे, अठराशे पर्यंत, अठराशे पन्नास मध्ये मिळणार आहे. सुंदर आहे, मस्त आहे. हे बघा, किती मध्ये?
संबलपुरी कॉटन मध्ये ही सोळाशे रुपये.
सोळाशे मध्ये. वाव, आम्हाला एकदम अशी थोडीशी लो कॉस्ट मधून छान साडी दाखवा ना.
हो आहे. ही सॉफ्ट सिल्क मध्ये सहाशे रुपये.
ओके, कॉटन सिल्क मध्ये सहाशे मध्ये आहेत. आणि अगदी खरंच आपण जर बघत असाल तर क्वालिटी छान आहे आणि मस्त कलेक्शन आहे.
हे लिनन कॉटन मध्ये आठशे रुपये.
लिलन कॉटन मध्ये आहेत आठशे रुपयांमध्ये. म्हणजे नवीन काहीतरी बघायला मिळतंय. काय नेहमी नेहमी ते तक्षशिला वगैरे घेऊन घेऊन कंटाळा आला आता. छान, कितीला?
आठशे रुपये.
आठशे रुपये. बघा, आता ते पॅटर्न गेले, आता नवीन सोलापूरचे पॅटर्न आहेत. वाव, डकाई सिल्क, हे सगळं हँडवर्क वाटतंय आणि नवीन नवीन साड्यांचे कलेक्शन आहेत मस्त.
डकाई सिल्क मध्ये आठशे.
सध्या ट्रेनिंगला सुरू असल्या सुद्धा खूप साड्या आहेत तिथे मस्त सोलापुरी.
ही डिजिटल पैठणी
वाव,
ती सोळाशे रुपये.
सोळाशे. तुम्हाला कुठली साडी आवडते आम्हाला जरा कमेंट करून नक्की सांगत चला. हे बघा, सोळाशे पर्यंत आहे. आणि सोलापूरकर असाल तर मग यायलाच पाहिजे इथे, आणि नसाल तरी पण या. वाव, हे बघा, यांची कशी प्राइसिंग आहे सर?
तो सहाशे रुपये.
फक्त सहाशे रुपये. हे बघा, एक आवडलंय तर सहाशे रुपये मध्ये बघूया आपण. हे बघा, खूप सुंदर आहे यार खरंच. मीनाकरीमध्ये ही बघूया, ही कशी?
लिनन सिल्क मध्ये बाराशे रुपये.
वाव, हिचं कापड खूप सुंदर सॉफ्ट आहे अगदी. आणि मेन म्हणजे ऑफिस वेअरला जायचं म्हटल्यावर खूप साड्यांचे कलेक्शन पाहिजे असतं आणि त्याच त्याच साड्या घेतल्या ना की नको वाटतं, नवीन काहीतरी कलेक्शन पाहिजे असतं.
थोडं फॅन्सी मध्ये हे डोला सिल्क मध्ये
डोला सिल्क
हँडलूम डोला सिल्क,
खूपच सॉफ्ट आहे. हँडमेड जर आपण बघितलं, हँडमेड प्रिंट आहे, खूप छान आहे. सोलापुरी कलेक्शन आहे.
जामदानी सिल्क मध्ये जामदानी सिल्क,
कोणती? जामदानी सिल्क. वाव, नवीन काय बघितलं की बरं वाटतं, जसं मी आधीच सांगितलं तेच तेच बघून कंटाळा येतो.
ब्रासो सिल्क मध्ये
सिल्क मध्ये आहे सुंदर. सगळे नवीन पॅटर्न बघितले, बघा किती छान आहे. असा लुक देणार आहे मस्त. हे एक नवीन पटोला सिल्क मध्ये.
हे प्युअर पटोला सिल्क मध्ये
वाव, सोळाशे मध्ये आहे, पटोला सिल्क आहे.
सोळाशे.
क्वालिटी प्रमाणे खूप सुंदर आहे साड्या, अगदी नरम नरम क्वालिटी आहे.
इकत इकत कॉटन,
इकत साऊथ इंडियन मध्ये येणार आहे आपल्याला, खूप छान आहे. सोलापूर वरून डायरेक्ट सगळं जे आहेत माल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप सुंदर क्वालिटी आहेत.
पोचमपल्ली कॉटन
हे बघा, चंपल्ली.
इरकलीमध्ये वगैरे सहावारी इरकली.
ही वर्क आहेत ना, हे वर्क मध्ये आहेत ना.
हा वर्क मध्ये इरकली
नवीन काहीतरी काटदरे मंगल कार्यालयामध्ये बघायला मिळतं. खूप आहेत, खूप आहेत, खूप. त्या साईडला जर मी गेली दाखवायला तुम्हाला तर खूप कलेक्शन आहेत. इथे बघूया आपण काही ड्रेसचे कलेक्शन बघतोय आपण. कुर्तीज आहेत, ते आहेत, हे बघा नवीन नवीन आहेत.
कॉटन सगळे कॉटन डेली साठी कुर्ती
आणि ना वाव, कॉटन आणि डेली यूज साठी आहे. हे बघा, मी किती दाखवते, हे बघा मी दाखवते तुम्हाला जे आवडतील त्या तुम्ही बघा, कारण तेच तेच बघून काय होतं ना की आपण पण तसं सेम घालतो आणि समोरची व्यक्तीचं पण सेम असतं, सेम कलरचं ड्रेसिंग असतो, तर ते ऑकवर्ड वाटतं खूप. म्हणून सोलापुरी कलेक्शन बाय करा, तुम्हीच युनिक दिसणार. वाव,
कॉटन कुर्ती सहाशे रुपये.
कॉटन कुर्ती सहाशे रुपयापासून. साईजेस आहेत ना यांच्यामध्ये, तर हेल्दी जरी असाल तरी साईजेस सगळ्या मिळणार आहेत.
काश्मीरी
काश्मीरी वर्क मध्ये आहेत हे सुद्धा, हे बघा मस्त छान, म्हणजे वुमन साठी सुद्धा खूप सुंदर कलेक्शन.
शॉर्ट जीन्स
हा, हे कसे आहेत प्राइसिंग? हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर आहेत,
कॉटन
कॉटन मध्ये आहेत. मी तुम्हाला वेअर करून दाखवते, वेअर म्हणजे असे लावून दाखवते. जीन्स वर वगैरे तुम्ही घालू शकता.
कलर कलर
याच्यात कलर आहेत ना, हे बघा कलर आहेत.
बस बस मग आता नवरात्री चालू झाली आहे, वेगवेगळे कलर घ्यायला या. इथे पिंक कलर राहिलाय अजून.
टॉप
पुरा सेट.
हा फुल सेट आहे ना, चालेल. हे बघा पिंक कलर अजून राहिलेला आहे, तर तुम्ही या नवरात्रीसाठी छान. हा छान नवरात्रीचे
दोन कलर मध्ये
कॉटन
नऊ कलर, तुम्हाला कुठला कलर पाहिजे असेल तर सांगा. हे बघा, हे फुल आहे का सेट?
कुर्ती आहे, लॉंग
लॉंग कुर्ती आहे बघा, ट्रिपल एक्सेल मध्ये छान.
कॉटनमध्ये सातशे रुपये. सूट आहे कॉटनमध्ये,
हा तो बघूया आपण. हे बघा हा फुल सेट आहे, ते काढून दाखवतायत आपल्याला. वाव, कसे प्राइस?
प्युअर कॉटन सॉफ्ट मध्ये बाराशे पन्नासचे हजार रुपये.
छान,
पुरा सेट पुरा सेट आहे.
एक सेट पूर्ण थाउजंड मध्ये मिळणार आहे, एक हजार मध्ये. आणि क्वालिटी खरंच छान आहे, याला पॉकेट वगैरे पण आहेत, मस्त छान आहे, मस्त. आपण वरती बघतोय तर सगळे कलेक्शन आहेत, खूप कलेक्शन.
मटेरियल्स वगैरे ड्रेस मटेरियल कॉटन
हे बघा ड्रेस मटेरियल सुद्धा आहेत.
असे Irkali dress material, cotton Irkali dress material,
wow, हे काय आहे? okay, हे मी मेशोला बघितले, तुम्ही सुद्धा बघितले असतील आणि खूप महाग मिळतात. आणि नॉर्मली काय होतं की जे बघतो ते मिळत नाही, मग इथे आल्यावर तुम्ही जसे पाहिजे तसे घेऊ शकता. वाव, याच्यात अम्ब्रेला टाईप पण आपण शिवू शकतो, खूप छान वाटतात.
कलर्स पण अवेलेबल
वाव, बस खूपच सुंदर.
आहे.
हे कसे आहेत?
बाराशे
बाराशे मध्ये. छान, ठीक आहे. युनिक कलेक्शन बघितले. किती?
पॅचवर्क मध्ये बाराशे
पॅच वर्क मध्ये.
Best material.
Wow, म्हणजे या ठिकाणी पॅच वर्क येणार असं, खूप सुंदर, छान. आता खूप कलेक्शन आहे तिथे. आता पुढे जाऊया आपण आणि पुढचे कलेक्शन बघू. तुम्हाला कुठलं कलेक्शन बघायचंय मला जरा कमेंट करा. हा ओके.
ड्रेस मटेरियल खादी कॉटन बाराशे खादी एक
वाव, नवीन ड्रेस मटेरियल आहे, छान. खादीमध्ये. ओके, या टाईप मध्ये येणार आहे. मस्त यार, ऑफिस वेअर साठी वगैरे छान आहे, प्रोफेशनल लुक साठी मस्त, छान. ओके, चला पुढे वळूया आपण. या ठिकाणी कुर्तीज बघतो आहे आपण. मेन्स साठी सुद्धा कलेक्शन आहे. सोलापुरी स्पेशल काटदरे मंगल कार्यालयामध्ये खूप भव्य दिव्य असं जे आहे ते एक्झिबिशन प्रदर्शन आपल्याला बघायला मिळतं आहे. कापडांचे प्रदर्शन आहे, सोलापुरी चादरी आहेत, बॅग्स आहेत. वाव, हे प्युअर सोलापुरीमध्ये आहेत ना? वा छान. एक घेतल्यावर समाधान राहणार आहे की क्वालिटी छान आहे आणि प्युअर सोलापुरी कापड आपण वेअर केलंय असं.
पायजामा
पैजामामध्ये पण आहेत, छान. तर जसे पाहिजे तसे मिळणार आहेत तुम्हाला.
थंड राहण्यासाठी थंडी पाहिजे.
हा बरोबर, ते बघा त्यावरती सगळे कलेक्शन्स लावलेले आहेत. तर जे पाहिजे ते तुम्ही घ्या, लवकर या काटदरे मंगल कार्यालयामध्ये. काही दिवसांसाठी जे आपल्याला हे एक्झिबिशन बघायला मिळणार, म्हणून लवकर या.
सातशे पन्नासचे सहाशे रुपये.
सातशे पन्नासचं असतं पण सहाशे पन्नास रुपयांना तुम्हाला मिळणार आहे इथे. कितीला? सहाशेलाच मिळणार आहे. बघा आपला व्हिडिओ बघून आला तर सहाशे मध्येच मिळेल.
कलर मध्ये पण शर्ट आहे,
कलर मध्ये पण आहेत.
खूप छान आहे. हे कॉटन किंग मध्ये पंधराशे रुपयाला आपल्याकडे फक्त सातशे, पण स्वतः
ओके, मोठ्या मोठ्या शॉपमध्ये घ्यायला गेलात ना तुम्ही, हे बघा इथे नाव लिहिलंय कॉटन टच. मोठ्या शॉपमध्ये हेच जे आहे तुम्हाला बाराशेला मिळेल आणि इथे कितीला?
बाराशे.
त्याच्यामध्ये शर्ट आहे पूर्ण पंधराशे.
ह्याचं बाराशे रुपये.
छान. काय स्मिता महाजन बोला मॅडम, काय दाखवायचं, कुठलं कलेक्शन पाहिजे तुम्हाला? ओके, छान.
हा बंड्या व्हाईट मध्ये कलर
हे समरसाठी चांगलं, समर समरसाठी
हे समर साठी ना, घेऊन ठेवा आतापासून, कारण सोलापूर कलेक्शन आहे. कलर पण आहेत ना छान छान याच्यात. हे बघा वरती लावलंय, शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती सगळे आहेत.
शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती, कुर्तीचे कुर्ती
हे आपण मूव्ही मध्ये वगैरे बघत असतो या टाईपचे, कारण रिअल मध्ये नॉर्मली बघायला मिळत नाही आणि असले तरी खूप प्राइसिंग असते.
पण लहान पोरांचे
किती लहान मुलांचे ते? वाव, कसे मध्ये प्राइस
हे साडेतीनशे,
तीनशे
फक्त?
तीनशे, साडेतीनशे.
वाव, बघा लहान मुलांसाठी तर किती सुंदर आहे. तीनशे साडेतीनशे रुपयापासून शर्ट्स आहेत इथे, खूपच छान. हे कसं कुर्तीचे की शर्ट आहेत ना, हे शर्ट मध्ये आहेत.
हे बदल करतो आपण.
त्यांना बघितलं असता
बस चालेल, एक दोन जरी असलं तरी. एक काढूया आपण, ओपन करू. आता हे काय, वाव, छोट्या बेबीज साठी खूपच सुंदर.
पोरांचे.
यांची कशी प्राइस?
हा सहाशे रुपयाला बसतो, सातशे पन्नास या सहाशे.
हे बघा, लहान मुलांसाठी नॉर्मली मिळत नाही. सोलापुरी स्पेशल कलेक्शन आहे, बस आवडणारच हे कलेक्शन तुम्हाला. छान, जसे पाहिजे तसे कलर पण आहेत. पुढे जाऊया. चादर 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 लगेच दाखवतो आम्ही तुम्हाला चादर, एक पाच मिनिटं फक्त. हे कलेक्शन झालं की सोलापुरी चादरी बघूया आपण.
खादीमध्ये भेटतोय.
हे कसं खादीमध्ये?
खादीमध्ये सातशे पन्नासशे, साडेतीनशे रुपये मीटर.
ओके, साडेतीनशे मीटर म्हणजे किती, जेवढं पाहिजे तेवढं ते घेऊ शकता. छान,
पॅन्टी पाहिजे, पॅन्टी तर कपडा.
ओके ठीक आहे. कापड लागलं, कापड सुद्धा आहे, गाऊन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. इकडे आलो आपण आता, सोलापूरला आलोय म्हटल्यावरती काटदरे मंगल कार्यालयाला आलोय, पण इथे सोलापूर आलेलं आहे.
सोलापूर
सगळे कलेक्शन छान मिळतात. सर काय स्पेशल सोलापूरचं इथे?
सोलापूरचं काय स्पेशल म्हणजे शबनम बॅग.
शबनम बॅग ही चालते का तिकडे खूप सोलापूरला?
शबनम, हा खूप म्हणजे सगळं ऑल महाराष्ट्र सर्वांना माहिती आहे शबनम बॅग.
ओके, हा हा सॉरी, ओके शबनम बॅग.
शबनम बॅग
चला, तुम्ही सोलापूरचे आहात का मला नक्कीच सांगा. ते छान वाटेल ना नवीन काहीतरी बदलापूरमध्ये फिरत असताना काहीतरी चांगलं पाहिजे, नवीन नवीन. छान.
सोलापूरचं famous wall hanging, wall hanging आपण सगळं सिरियल मूवी मध्ये सिरियल मध्ये मूवी मध्ये बघतो.
Wow, ball आहे, इझी टू वॉशेबल. बरोबर, सिरियल आणि मुव्हीज मध्ये खरंच बघत असतो आपण, कधी या ठिकाणी आलेले आहेत.
ते फक्त सोलापूरच बनतं, सोलापूर जवळ कुठे नाही बनत, कारण याच्यामध्ये आतमध्ये लाकूड आहे, असं कुठलं ह्याच्यात बनत नाही.
ते सोलापूरमध्येच बनतं ना, कुठेच नाही ना? आपण पण खूप कुठेच मिळणार नाही, बरोबर आहे. आणि हे लाकूड पण वेगळं आहे बघा सोलापूरचं.
हो, आतमध्ये लाकूड आहे.
हे बघा, आपल्याकडे नाही मिळत हे असे लाकूड, आपले वेगळे असतात. छान.
हे ज्वेलरी बॉक्स, आपल्याकडे जेवढे दागदागिने सर्व ठेवता येते. ज्वेलरी
वाव, याची कशी प्राइस असणार?
तीनशे रुपये.
छान आहे.
त्याच्यामध्ये अजून छोटा स्मॉल असतो, मोठा येतो.
अरे वा, इझी टू वॉशेबल वाटतोय हा, आणि खूप खूप बसणार याच्यामध्ये बघा, आणि असं नेऊ शकतात.
हो, वॉशेबल आहे.
छान.
ही साडी कवर, साडी कवर
साडी कव्हर पण आहे. छान.
सगळे युनिक युनिक आहेत. गाऊन बघूया आपण महिलांसाठी.
गाऊन पण खूप छान छान गाऊन आहे.
कशी प्राइसिंग आहे सर, स्टार्टिंग प्राइस?
हे बघा, स्टार्टिंग प्राइस तुम्हाला तीनशे पासून ते पाचशे पर्यंत.
फक्त? खूपच सुंदर.
हो, फक्त आणि प्युअर कॉटन आणि लेंथ वगैरे फुल साईज असतो.
वा, कपडा क्वालिटी एकदम छान आहे आणि फुल साईज आहे.
क्वालिटी एकदम प्युअर कॉटनची, प्युअर कॉटन.
एकदम सुंदर कलेक्शन आहेत.
सर्व प्रकारचा डिझाईन, कलर, सर्व प्रकारचे
डिझाईन, कलर सर्व सुंदर आहेत. मीच बोलून तुम्हाला सांगते सगळे कलेक्शन. मला तर हा कलर पण खूप आवडला आणि खूप छान आहे बघा.
वारली
जसे पाहिजे तशी साईज मिळणार आहे. फक्त तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा पिंक कलर, वारली प्रिंट म्हणतात त्याला. हे वारली प्रिंट वरती
वा, छान. नवीन आहे जरा काहीतरी, म्हणजे विअर करायचं तर थोडंसं नवीन पण काहीतरी वाटलं पाहिजे.
एकदम
पर्स बघूया आपण. पर्स सुद्धा आहेत, हँडबॅग्स आहेत. आता बाजाराला वगैरे जायचं असेल तर तुम्ही नवीन काहीतरी घेऊ शकता. छान.
मोबाईल पर्स
मोबाईल पर्स सुद्धा आहेत. हे बघा, खूप छान. आणि इकडे जर बघितलं तर खूप वा, छान, मस्त कलेक्शन बघाय बघितलं आपण.
हे सगळं इकडच्या कापडांनी बनवलेले आहेत, कॉटन कपडे. आणि ट्रॅव्हलिंग बॅग सुद्धा,
आता ट्रॅव्हलिंग बॅग सुद्धा आहेत. खूप कलेक्शन बघितले, मस्त वेगळ्या प्रकारचे बॅग बघितले.
अनेक प्रकारची बॅग्स आपल्याकडे.
आता ज्या ज्याची तुम्ही सगळे वेट करत आहात, चादर दाखवा, चादर दाखवा. तर चला, तुम्हाला सोलापुरी चादर फायनली दाखवतो आम्ही. कशी प्राइसिंग आहे सोलापुरी चादरची?
सोलापूर मॅडम पाचशे पासून स्टार्ट.
पाचशे पासून. असे मोठे करून आम्हाला डायरेक्ट रिअल दाखवा.
लांब करून दाखवू म्हणजे हा
आता हे किती पासून स्टार्टिंग आहे?
ही सहाशे पंचवीसची डिस्काउंट तुम्हाला पाचशे रुपये बसेल.
ही फक्त
ओके, पाचशे.
फक्त पाचशे आणि हा टोटली प्युअर सोलापूरचा आहे आणि प्युअर
हा, प्युअर सोलापूरच्या.
याच्यात दोन डिझाईन आहे.
कॉटनचा, पूर्ण कॉटन.
ओके, याच्यात डिझाईन पण आहे.
हा एक डिझाईन आहे, बारीक डिझाईन आहे, छोटी डिझाईन.
आणि ही
ही ऑल टाइम कधी पण वापरू शकतो ना आपण.
शंभर टक्का हा कमीत कमी दहा दहा वर्ष टिकतो.
चांगलं आहे, दहा दहा वर्ष टिकून राहतात.
लोक एवढा दिवस वापरू शकतो.
वा, ही पण एक डिझाईन आहे का तिच्यात?
हो, ते दोन डिझाईन आहे, बारीक डिझाईन पण
शेवटी मॅडम याला कंटाळून आपण फरशी पुसायला पण कामाला एवढं प्युअर.
हा, एवढं छान.
हा, एवढं क्वालिटी आणि याच्यात मिक्स वगैरे नसतात.
नाही, सोलापूरची खासियत आहे या चादरींची, बरोबर नसतात ना.
हा, काय
छान. वाव, हा पण एक कलर आहे पर्पल. आता हे जर जोडी घेतली कोणी तर कशी बसणार?
ही उलनची आहे.
हा,
ही उलनची तुम्हाला सातशे रुपये, चौदाशे रुपयाला जोड. आणि ह्या टू साईडला, दोन्ही साईडला वापरतो.
ओके. हे आपण ते खाली टाकतो ना गालीच्या, म्हणून तसं पण आपण वापरू शकतो आपण त्यांना.
हो, तसं पण वापर. त्याच्यामध्ये हा सतरंजी, हा सतरंजी,
अजून सोलापूरचं फेमस काय आहे? कुठली चादर आहे?
सोलापुरी सतरा
हा उलन सतरंजी, हा बेडशीट, हा सॉफ्ट चादर कम बेडशीट आपण प्रवासात घेऊन जाऊ शकतो, ट्रेनमध्ये पण घेऊन वापरता येईल.
उलन सतरंजी, बेडशीट, सॉफ्ट कप, बरोबर. दाखवा ती. हा, ओके.
लाईट वेट आहे, एकदम बेस्ट आहे आणि समरसाठी खूप चांगलं आहे.
ती आपण शॉल सारखी. याची कशी प्राइस?
ही सातशे सातशे सहाशे रुपये.
सहाशे.
हे बघ,
साडेसातशे मूळ किंमत आहे, डिस्काउंट
अरे बापरे, वाव, छान आहे. आरामात मोठी आहे, मस्त आणि खूप एकदम घडी पण छोटी आहे.
सुंदर पॅटर्न आहे, प्युअर कॉटन आहे. वापरून वापरून कंटाळा येईल एवढं चांगलं.
स्पेशल सोलापूरचे म्हटलं तेच.
असं तुम्ही दिलं.
हे सतरंजी आहेत का?
आणि हे एकदम प्युअर चादर, हँडलूम चादर, हँडलूमचं चादर, कॉटनचं प्युअर.
ओके, हा बरोबर. हे सतरंजी कसे आहेत?
आणि हे सॉफ्ट चादर,
हे आपण बघूया आपण लवकरच.
हे सतरंजी तुम्हाला फक्त चारशे पन्नास आहे.
काही पण.
हो, फक्त चारशे.
वा, छान, मस्त. बघा बदलापूरकरांना किती
आणि फुल साईज आणि साईज पण खूप मोठा.
वा, हीच खासियत असते.
हे बघ, एवढी मोठी ही साईज फक्त फोर फिफ्टी.
डायरेक्ट जर आपण घेतलं तर खूप कमी. मला तर विश्वास बसत नाही एवढं स्वस्त स्वस्त आहे प्राइसिंग. छान.
ही रजाई
रजाई बघूया आपण. आता काय थंडी येणार आहे लवकरच, दोन तीन महिन्यात थंडी पडेल आता. थंडीसाठी स्पेशल सोलापुरी कुठल्या चादरी आहेत?
आहे ना थंडीसाठी ना, तोच आता अगोदर दाखवले चादरी.
हा, थंडीसाठी. हा हा पण छान वाटला असा रजाई.
हा सॉफ्ट आहे असं, म्हणजे गरमीत चांगलं, हा चांगले सॉफ्ट असतो.
सॉफ्ट आहे ना, लहान मुलं वगैरे असेल त्यांना पण छान आहे हा. मस्त.
आणि हे सर्व डबल बेडशीट आहे.
डबल बेडशीट आहेत त्या, बघूया आपण एक.
हो, ही डबल एक मोठी दाखवू,
हा, कुठली पण एक दाखवा जी जास्त चालते सध्या, जास्त सेल होते तुमची ती, सगळ्यात जास्त जी सेल होते ती बघूया आपण आता.
तसे खूप आपल्याकडे चालतात, सर्व चालतात नाही काही.
छान. हा, सोलापूर चादरी म्हटलं की फेमस आहेत.
डबल बेड मध्ये छोटा साईज आहे, हा नऊ बाय नऊ आहे.
आठ बाय नऊ साईज.
हे बघ, हे बघ साईज आणि फुल साईज.
ओके, वा वा,
त्याच्यामध्ये दोन उशीची कव्हर पण येतात.
कवर पण येतात छान. नक्कीच, ठीक आहे.
हे बघ, हा
हे उशीचे कवर आलेत माझ्या हातात बघा दोन.
हा उशीची कव्हर. हे बघ,
वाव, छान.
एकच
प्युअर सोलापुरी आहे कलेक्शन.
हँडलूम, इतकं हँडलूम साऊथ इंडियन
बरोबर, मस्त, छान. खूप कलेक्शन बघितले आपण, छान मस्त.
अनेक
हे बघा, हे हा जसे लागेल तसे भरपूर कलेक्शन आहेत, छान आहेत.
हे डबल
आणि हेच बाहेर घ्यायला गेलं तर खूप कॉस्टली मिळतात, कारण त्याच्यामध्ये खूप मार्जिन वगैरे ऍड होतात.
एकदम बेस्ट.
दिवाण सेट आहे पुन्हा.
दिवाण सेट, दिवाण सेट आहे हा. एक बघूया,
तीन कुशन, दोन लोड, एक बेडशीट.
एक दिवाण सेट बघतोय आपण. हा, काटदरे मंगल कार्यालयामध्ये सुरू आहे एक्झिबिशन.
हो,
बघा मॅडम,
लवकरात लवकर या, कारण आता गर्दी होणार आहे. आवडीचं कलेक्शन चाललं जाईल तुमचं, त्यामुळे लवकर या.
दोन लोड कव्हर,
हे बघा, ओके
हा लोड दोन आणि हा कुशन, हा पूर्ण सेट फाईव्ह.
ओके, हा पूर्ण सेट मिळतो ना असा की कसा असतो हा प्राइसिंग
याचा प्राइस आहे एक हजार रुपयाला बसेल.
फक्त?
हो, पूर्ण सेट आहे.
वा,
हे बघा, बेडशीट पण आहे.
पहिले खरेदी करायला चालू करते, मग नंतर व्हिडिओ करणार मी आता. खूप सुंदर, वा छान.
बेडशीट, हा बेडशीट आणि तीन
हे तीन कुशन येणार, तीन कुशन
हा
दोन लोड.
आणि दोन लोड अशी येणार.
बरोबर. आजकाल आपण ना फॅन्सीच्या चक्करमध्ये पैसे घालवून बसतो, परंतु आपल्याला जे टिकणारे वस्तू असतात त्या घेतल्या पाहिजेत.
हे काय बघता,
आणि सोलापूरची खासियतच ही आहे, सोलापुरी चादरी असू द्या, कलेक्शन असू द्या, कापड असू द्या, खूप चालतात, वर्षानुवर्ष टिकतात.
हे चेक्स बेडशीट हे हॉस्पिटलसाठी आणि लॉजिंगसाठी वगैरे ज्यांना लागेल त्यांना सुद्धा हे मिळून जाईल.
बरोबर, मिळून जातील.
हा, क्वांटिटीने किती पाहिजे तेवढं मिळून जाईल.
छान, जेवढं पाहिजे तेवढं मिळून जाईल.
हो, पाचशे हजार किती किती याच्या पद्धतीने प्युअर हँडलूम सोलापूरची, प्युअर
छान, मस्त. या साईडला हे सॉफ्ट मध्ये आहेत का?
हे दिवाण बेडशीट.
हँडलूम आणि सोलापूर.
छान. हे कशामध्ये आहे?
आणि ही जयपुरी कॉटन, जयपुरी कॉटन ही फक्त अडीचशे रुपये, फक्त अडीचशे,
फक्त अडीचशेचे. हे बघा, अडीचशे रुपयामध्ये आहे फक्त.
फक्त दोनशे.
हा ठीक आहे, ट्रॅव्हल मध्ये वगैरे पण जायचं असेल तर छान.
आणि छोटीशी फळ
छोटी पण आहे, फोल्ड होते, घडी छान होते, छान.
आणि
बाकी टॉवेल वगैरे सगळंच आहे.
सर्व टॉवेल्स बघा,
टॉवेल हँडलूम टॉवेल आहे कॉटन मध्ये. हे
एक प्रकारची टॉवेल आहे.
जम्बो मध्ये पण आहे ना, याच्यामध्ये हा पण आहे.
यांची कशी प्राइस असते सर्वात कमी प्राइस?
ही चांगली चांगल्या चांगल्या प्रकारची टॉवेल,
कमी प्राइस म्हणजे कमी म्हणजे याच्यामध्ये ना एकशे वीस
हा
बेस्ट क्वालिटी आहे.
पासून अडीचशे पर्यंत आहे त्याच्यामध्ये.
छान.
प्युअर हँडलूम हँडलूम चेक्समध्ये टॉवेल
आणि फुल जम्बो साईज मध्ये पण आहे. हे दोनशे पासून अडीचशे पर्यंत आहे फुल जम्बो साईज.
वाव, मोठं लागली साईज, छान,
दीडशे पासून कपडा क्वालिटी बेस्ट.
आणि प्युअर कॉटनचे आहेत.
खराब ना होणार, बरोबर.
आणि टर्कीचं पण आहे आपल्यापाशी.
ओके, ठीक आहे.
आणि असे बरेच खूप व्हरायटीज आहेत. खूप व्हरायटी.
ठीक आहे, एकदा मी माईक चेंज केलाय ना.
असं तसेच
तर आपण आता या ठिकाणी ज्यांनी हे एक्झिबिशन जे आहे बदलापूरकरांसाठी घेऊन आलेले आहे मोहन सर, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सोलापूरला बदलापूरमध्ये घेऊन आलेला आहात, काय बोलाल, कसा पहिले देखील रिस्पॉन्स कसा आला आणि आता देखील काय बोलाल?
लास्ट टाइम आम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये लावलेलं होतं इथं, त्यावेळेला आम्हाला खूप प्र- छान प्रकारे प्रतिसाद मिळाला. त्याच उद्देशाने इथल्या लोकांची रिक्वायरमेंट होती की तुम्ही दसरा दिवाळीला या, त्या पद्धतीने आम्ही इथं दसरा दिवाळीला बुक करून आलेलो आहे इथे.
तर किती दिवस राहणार तुम्ही इथे?
आता इथं आम्ही दिवाळीपर्यंत आहे, वीस तारखेपर्यंत आहे, वीस वीस दहा पर्यंत आहे, हम्म.
वीस दहा पर्यंत.
वीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे.
सगळं सोलापूरचंच कलेक्शन तुम्ही डायरेक्ट सोलापूरवरून गाडी भरून इथे.
डायरेक्ट सोलापूरवरून आणतो आणि आपल्या साऊथ कडनं आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक इकडचे आपल्या हँडलूमचे जे काय बनतात सगळ्या साडी, कलमकारी, इकत वगैरे
एखाद्याला व्यवसाय वगैरे करायचं असेल, कोणी आता शॉप ओनर पण असतात, तर त्यांना देखील आपण होलसेलमध्ये डायरेक्ट देणार.
हम्म. देऊ शकतो. हो, त्यांना सुद्धा आपण आम्ही सर्वांना कापड देऊन बनवून घेतो, बनवून घेऊन आपण एक्झिबिशन करतो, प्लस होलसेल पण करतो. हो, आणि ज्यांना हवं असेल त्यांना मिळून जातं.
नक्कीच, ठीक आहे. तर बदलापूरकरांना लवकरात लवकर या, एक महिन्यांसाठी जे आहे एक्झिबिशन असणार आहे, परंतु तुम्ही जास्त गडबड करू नका, लवकर या आणि खरेदी करा. आणि सोलापूरच्या वस्तूंचा बदलापूरमध्ये आलेले आहे एक्झिबिशन, तर लवकरात लवकर तुम्ही जे आहे याचा फायदा घ्या आणि पैशांची भरभरून अशी बचत करा. कारण सोलापूरच्या काही कलेक्शन असतील जे बाहेर घ्यायला गेलो तर दोन पटीने पैसे मोजावे लागतात, पण ही संधी मिस करू नका. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आपण सर्वात पहिले आता पुन्हा एकदा एकदा लोकेशन बघूया आणि त्यानंतर थांबूया. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
उत्तम आणि दर्जेदार क्वालिटीचं प्रतिसाद आहे.
हा, ठीक आहे,
हे एक उत्तम आणि दर्जेदार क्वालिटी फक्त ते बाहेरचे बोर्ड वगैरे तेवढं.
ठीक आहे, ओके. हे जे कलेक्शन आहे सोलापूरचे, उत्तम दर्जेदार आणि क्वालिटी, हे तिन्ही जे आहे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे उत्तम दर्जेदार आणि क्वालिटीचे कापड तुम्हाला घ्यायचे असतील, वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच या. आपण आहोत आता काटदरे मंगल कार्यालय या ठिकाणी. जर आपण बघत असाल तर इथे जे आहे इथेच आहे एक्झिबिशन हे भरलेलं. इकडे आपला गांधी चौक आहे, स्टेशन पासून जरी तुम्ही आला तरी सुद्धा तुम्हाला हे जवळ आहे. एक महिन्यांपर्यंत आहे एक्झिबिशन, पण लवकरात लवकर या आणि खरेदी करा, भरभरून असा आनंद घ्या. आणि तुम्ही सोलापूरचे आहात का आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगत चला. आपण जर बघत असाल इथे तर सोलापूर हातमाग व यंत्रमाग कापडांचे भव्य प्रदर्शन व विक्री, वीस पर्सेंटची सूट आहे. डायरेक्ट सोलापूर वरून कलेक्शन इथे आलंय म्हटल्यावरती छान तुम्हाला प्रतिसाद देखील बघायला मिळतो. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.
आणि विशेष वीस टक्के सूट, विशेष वीस टक्के ते बोर्ड
हा, दिली, सांगितलं सांगितलं.
विशेष वीस.